नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ecomaxx Agro company प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण वैजापूर तालुक्यातील तिडी या गावी आलेलो आहे. तर हे जे शेतकरी अद्रक उत्पादक शेतकरी इर्शाकभाई पटेल, तर यांच्या अद्रकच्या प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी सडचे स्पॉट आले होते. तर ते पूर्ण वैतागलेले होते का ते म्हणे का आता हे डायरेक्ट व्यापाऱ्याला देऊन टाकू किंवा काढून टाकू प्लॉट, हे सडीच्या नादीच नाही लागायचं, असं थोडक्यात त्यांचा विचार झाला होता.
हा, बरोबर. त्याच्यात काय
तर त्यांनी आपलं Ecomaxx Agro अग्नि-1 आणि अग्नि-2 हे औषध अद्रक पिकासाठी कंदसडीसाठी सोडलं होतं. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ काय रिझल्ट आले ते. नमस्कार काका.
नमस्कार.
तर काय रिझल्ट आला तुम्हाला?
नाही, रिझल्ट असा आला का जे सड होती ती थांबून गेली, जे सड होती थांबून गेली आणि नवीन कोंब त्या ठिकाणी निघायला लागले. तर त्याच्यापासून आम्हाला फायदा मिळाला.
निघायला लागले. हा.
म्हणून मग त्याच्यावर मला बरेच लोकांचे फोन बी आले. मी त्यांना ते सांगितलं बाबा मी असं असं औषध सोडलं होतं, तुम्ही शेतकरी मी बी शेतकरी, मला फायदा व्हायला पाहिजे, मला फायदा व्हायला पाहिजे. तर ते म्हणे काय अडचण नाही म्हणे, तुम्ही म्हणतात मग आम्ही बी वापरतो म्हणे, असं त्यांनी सांगितलं मला ते.
आता हे औषध सोडून तुम्हाला किती दिवस झालेले?
तरी माझ्या अंदाजे मला 10 ते 12 दिवस झाले असेल जवळपास.
आणि तुम्हाला हे जे सड स्टॉप झाली किती दिवसातून लक्षात यायला लागलं?
4 ते 5 दिवसात.
4 ते 5 दिवसातून सदर शेतकरी बांधवांना सड स्टॉप झालेली हे लक्षात आलं. आणि आता किती 15 दिवस झाले का?
हा, 15 दिवस.
15 दिवस झाले. काही नवीन स्पॉट कुठं दिसतोय का?
नवीन पॉस्ट 3-3 इंचाचे नवीन पॉस्ट आले त्यांना.
नाही नाही, जे नवीन कुठं अजून स्पॉट दिसतो का?
नाही नाही, आज आज ना अशी वाढली असं दिसलं नाही आम्हाला.
सड वाढली नाही असं दिसत.
जे आहे ना ते बी स्टॉप होऊन गेली आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी कोंब आले तेव्हा ती काय पुढं वाढली नाही ती अजून.
हा हा हा. जिडं शेतकरी बांधवांनो यांच्या जवळजवळ आता औषध सोडून 15 दिवस झालेले आहे. तर 15 दिवसानंतर सुद्धा कुठेही नवीन स्पॉट दिसला नाही. आणि जिथं लागण झालेली होती तर तिथून ज्या सडीचे कंद आहे त्याच्यातून नवीन नवीन फुटवे निघायला सुरुवात झाली. म्हणजे नवीन फुटवा कधी निघतो, ज्यावेळेस खाली कंद कूच कंद सड पूर्ण स्टॉप होईल असते त्या टायमाला नवीन फुटवा बाहेर निघत राहतो. आणि जर समजा सड चालू असली तर जो नवीन फुटवा निघतो तो सडून जागेवर तिथं कोंबून जात असतो. तर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
नाही, आम्ही असं सांगू इच्छितो त्यांना का बाबा हे जे औषध आहे ते हे 100% रिझल्ट आहे, याला काय अडचण नाही. मी 2-4 दुकानदाराला विचारलं बी होतं, तर ते म्हणे सांगितलं का बा फक्त जागेवर स्टॉप होईल पण नंतर पुन्हा होईल ते. म्हणून मी आता हे आणलं तर अजून काय अजून पुढं वाढली नाही, ती पहिले जे होती त्या स्थितीमध्ये स्टॉप झाली ती. तिथं नवीन कोंब निघायला लागले, आम्ही त्याच्या पहिले आळे पडेल होते त्याला, नंतर आम्ही पाहिलं तर ते कोंब निघायला लागले, आळेचं काही शॉट नाही राहिलं तिला. तर आम्हाला असं वाटलं की बा याच्यामध्ये आळे सापडा ना अजून, पण आम्हाला काय आळे सापडली नाही तेव्हापासून आजपर्यंत.
शेतकरी बांधवांनो, जी आळी आहे तर ही आळी कशी येते, तर जे कंदमाशी असते ती कंदमाशी जमिनीमध्ये आतमध्ये अद्रकीच्या कंदाजवळ अंडी टाकीत असते. ती अंडीतून आळी ज्यावेळेस बाहेर येते त्या टायमाला आपलं जे अद्रकीचे कंद आहे ते पोखरायला सुरुवात करते. पोखरल्यानंतर तिथं हानिकारक जे फ्युजेरियम, पिथियम, रायझोनेक्टरिया जे बुरशी आहे या बुरशी त्याच्यावर अटॅक करते आणि ते सडायला सुरुवात होते. तर सड लागल्यानंतर ही सड एका कांदातून दुसऱ्या कांदात प्रसारित होत असते. तर आपलं जे अग्निवन जे औषध आहे या औषधामुळे काय होणार आहे का त्याच्या उग्रवासामुळं जी कंदमाशी ती आपल्या शेतामध्ये येणार नाही. आणि जरी समजा तिने जमिनीमध्ये अंडी टाकलेली तर तिच्या त्या उग्र येणे वासामुळं ते अंडीतली जी आळे आहे ती मरण पावणार आहे. त्यानंतर जे आपल्या अग्निटू हे काय करतं, जे आपली पिथियम, फ्युजिरियम आणि रायझोनेक्ट्रिया हे ज्या बुरशी हानिकारक जे कंद सडवीत असते आपली, तर या बुरशींला आजारी पाडून मारून टाकण्याचं काम करीत असते. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या बुरशी आहे ह्या हानिकारक ह्या आजारी पडतात त्याच्यावर ज्या मित्र बुरशी असेल संख्या वाढून जाते आणि त्या ह्या बुरशीला मारण्याचं काम करते आणि नवीन बुरशी डेव्हलप होऊन. शेतकरी बांधवांनो, या दोन्ही औषधाच्या वापराने तुमचं अद्रक पिकातील कंदकूज आणि कंदसड ही आलेलं असलं तरी स्टॉप होती आणि येऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे, 20 ते 25 दिवसांनी याचा नियमित वापर करायचा आहे. आणि हे वापरत असताना कुठल्याही प्रकारचं रासायनिक कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल याचा वापर आपल्याला करायचा नाही. तुम्ही सोडताना समजा तुम्ही NPK खतं आणि मायक्रोन्यूट्रन्स असन हे जे खतं आहे आपले हे सोडू शकताय, परंतु जे रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक असन याचा वापर आपल्याला करायचा नाही. फक्त आपल्याला काय करायचं आहे, 20 ते 25 दिवसाच्या अंतराने 25 दिवसाच्या अंतराने आपल्याला येऊ नये म्हणून अद्रक कंदसडीसाठी कंदकुजीसाठी अग्नि-1 आणि अग्नि-2 ह्या औषधीचा नियमित वापर करायचा आहे. म्हणजे आपल्या प्लॉटमध्ये 99% अद्रकीचे स्पॉट येणार नाही. तर तुम्ही हे औषध वापरून समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे आम्ही, कारण आम्हाला फरक पडला त्या हिशोबाने आम्ही समाधानी आहे.
इतर शेतकरी बांधवांना बी तुम्ही वापरायला सांगणार का?
मी सांगितलं, मी त्यांना याच्यावर व्हॉट्सअपला टाकलं मी त्यांना, काय असं असं औषध आहे, तुम्ही वापरून पहा, नाही तर नसेल वापरायचं तर तुम्ही मायावाल्या वावरामध्ये या, मा प्लॉटवर या, तुम्ही पहा, तुम्हाला काही अपेक्षा वाटेल, कसं वाटेल तुम्हाला.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही भरपूर औषध वापरलेले आहे, त्याचं तुम्हाला अनेक प्रकारचे औषध वापरून पण तुम्हाला रिझल्ट नाही भेटला. फक्त एक आमचं अग्नि-1 अग्नि-2 हे औषध वापरून पहा, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. धन्यवाद.